परिसरातल्या Cakes n Bakes या बेकरीला आज पहाटे आग लागली आणि या बेकरीमध्ये पोटमाळ्यावर झोपलेल्या 6 मजुरांचा भाजून मृत्यू झाला. या बेकरीला बाहेरून कुलूप लावलेलं असल्यामुळे या मजुरांना बाहेर पडता आलं नाही. मात्र याच बेकरीपासून अगदी हाकेच्या अंतरावरती जवळपास 100 पावलांवरती Pune महापालिकेचं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 19 डिसेंबरला उद्घाटन झालेलं फायर ब्रिगेडचं एक अत्याधुनिक स्टेशन जे आहे ते आहे. मात्र तरी सुद्धा इतक्या जवळ फायर स्टेशन असूनही इथे आग कशी काय आटोक्यात आली नाही किंवा इतका वेळ आग कशी काय सुरू राहिली असा प्रश्न सर्वांना पडणं साहजिक आहे. आपण बोर्ड पाहतोय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये या फायर ब्रिगेडच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं 19 तारखेला. आज जवळपास 11 दिवस होत आहेत. या 11 दिवसांनंतर पहिली आग या परिसरामध्ये जी लागली, या आगीमध्ये तब्बल 6 मजुरांचा भाजून मृत्यू झालेला आहे. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. या सगळ्याचं कारण काय असेल तर या उद्घाटन झालेल्या फायर ब्रिगेडच्या कार्यालयामध्ये महापालिकेचा एकही कर्मचारी नाही, फायर ब्रिगेडचा एकही कर्मचारी नाही आणि महत्त्वाचं म्हणजे या फायर स्टेशनला अजूनपर्यंत कुठलीही अग्निशमन दलाची गाडी देण्यात आलेली नाही. अतिशय संतापजनक हा सगळा प्रकार आहे. राजकारण हे केवळ मतांसाठीच करणार आहात की सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी राजकारण्यांना काही देणं घेणं आहे असा प्रश्न या सगळ्या निमित्तानं उपस्थित होतोय, ज्याची उत्तरं या प्रभागातले नगरसेवक, Pune महापालिकेचे अधिकारी, आयुक्त या सगळ्यांना द्यावी लागणार आहेत. अन्यथा हा सगळा प्रकार हा सदोष मनुष्यवधामध्ये का गणला जाऊ नये असंही काही सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं मत आहे. अतिशय गंभीर बाब आहे, संतापजनक प्रकार आहे. मात्र तरी सुद्धा अग्निशमन दलाकडून या सगळ्या प्रकाराबाबत महापालिकेला कळवूनही कुठलीच सोय जी आहे ती करण्यात आलेली नव्हती. त्यामुळं 6 जणांचे दुर्दैवी म्हणावे लागतील असे जीव गेलेले आहेत. यानंतर तरी नेते मंडळी हे असली लोकप्रसिद्धी मिळवण्यासाठीची उद्घाटनं थांबवतील का आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी सोयीसुविधा सुरू झाल्यानंतर ते त्यांच्या सेवेत रुजू करायचा प्रयत्न करतील का, हाच प्रश्न आहे. Video journalist Sachin Anchate sir, Vaibhav Sonawane, IBN Lokmat, Pune.